या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत आता रागिनी आणि त्यासोबत तिच्यासोबत असलेले दोन तीन तिचे जे काही बॉडीगार्ड आहेत ते सिद्धटेक या गावामध्ये येऊन पोहोचलेले असतात. आता सिद्धटेकमध्ये येऊन पोहोचल्यानंतर तिला खरं तर कमळीच्या आईचा शोध घ्यायचा असतो. कमळीच्या आईचा शोध घेतल्यानंतर त्यानंतर तिला इथे गौरी आणि त्यासोबत तिच्या मुलीचा शोध घ्यायचा असतो. आता वनवन करून फिर खूप थकलेली असते, म्हणत असते काय करावं कळत नाही. खरं तर एखादी खुर्ची घेऊनच फिरायला हवं होतं. देवा परमेश्वरा, तू सुद्धा माझी परीक्षाच बघतोयस बघ. घशाला कोरड पडली. त्यातीलच तेव्हा एक मुलगा म्हणतो, मॅडम पाणी पिणार का? अरे पाणी पिणार म्हणून काय विचारतोस, पाणी पिणारच आहे मी. असं म्हटल्यानंतर एक तर घशाला कोरड पडली, किती तहान लागली, किती फिरायचं, काय करायचं काही कळत नाही. असं म्हणून लगेचच आता तो तिथे उभा असलेला मुलगा तिथे बाजूला विहीर असते आणि त्या विहिरीतलं पाणी शेंदूनच तो इथे कामिनीला देण्याचा प्रयत्न करतो. आता कामिनी लगेचच पाहते आणि म्हणत असते, ए, ए, ए काय करतोस काय तू, इकडे ये चल. आणि हे पाणी तू मला प्यायला देणार आहेस? अरे डोक्यावर पडलास की काय? हे असलं हे असलं पाणी मी पिणार आहे? अजिबातच नाही हा, चल. असं म्हणता क्षणी आता त्यानंतर तिसरा जो व्यक्ती असतो तो धावतच इकडे कामिनीकडे येतो आणि धावतच कामिनीकडे आल्याबरोबर तो म्हणत असतो, मॅडम एक आनंदाची बातमी आहे, गुड न्यूज आहे. त्यावर कामिनी म्हणते, बोला ना का काय झालं आहे, कोणती आनंदाची बातमी तुम्ही देणार आहात? तेवढ्यातच आता तो व्यक्ती म्हणत असतो, इथे कमळीच्या आईचा पत्ता सापडलेला आहे. आता तेवढ्यात कामिनीचा फोन वाजतो आणि कामिनीचा फोन वाजल्याबरोबर कामिनी म्हणत असते, हा फोनसुद्धा आत्ताच वाजायचा होता का, ह्या फोनलासुद्धा आत्ताच यायचं होतं का, असं इथे ती बोलते. त्याचबरोबर ह्या गोष्टी बोलल्याबरोबर आता हा फोन असतो रागिनीचा. कामिनी थोडीशी पुढे जाते आणि थोडीशी पुढे गेल्यानंतर तो फोन इथे ती उचलते. त्याचबरोबर हा बोल, कशासाठी फोन केलायस रागिनी? अगं तुला एक मला खूप महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे आणि ती महत्त्वाची गोष्ट म्हणजे की इथे आज मी कॉलेजमध्ये आले होते आणि कॉलेजमध्ये आल्यानंतर मी कमालच केली. मग काय कमाल केलीस असं कामिनी विचारते. तेव्हाच इथे ती सांगते की हे बघ, मी आता खूप कमाल केलेली आहे. इथे कमळीचा कायमचाच बंदोबस्त केलेला आहे. आता Kamali इथून पुढे कधीच कॉलेजमध्ये किंवा कॉलेजच्या कबड्डी टीममध्ये कधीच खेळू शकणार नाही अशी मी इथे तडजोड केलेली आहे. त्याचबरोबर कामिनी म्हणत असते, वा वा वा, खरंच खूपच छान काम केलेलं आहेस, शेरणीच आहेस तू इथे माझी. मग काय, आपली आणि बेबी तर खूपच खुश असेल. तेव्हाच इथे ती म्हणते, हो अनिकासुद्धा खूपच जास्त खुश आहे, तिलासुद्धा खूप जास्त आनंद झाला आहे असं आता इकडे रागिनी सांगते. त्याचबरोबर आता कामिनी म्हणत असते, ठीक आहे, ही चांगलीच गोष्ट आहे. आता मलासुद्धा कमळीच्या आईचा पत्ता सापडलेला आहे. आता कमळीच्या आईकडे मी जाते आणि कमळीच्या आईकडे गेल्यानंतर असं काही तिला फैलावर घेते की इथे ती Kamali इकडे शहर सोडून, मुंबई सोडून, कॉलेज सोडून लगेचच गावाकडे आली पाहिजे अशी मी इथे सोय करते.
त्याचबरोबर आपण पाहतो की आता कामिनी म्हणते, मग माझ्या अनिकाच्या वाटेमध्ये कोणीच येणार नाही आणि काहीच होणार नाही असा इथे ती विचार करत असते. त्याचबरोबर आता कामिनी तिच्या बाजूला किंवा तिच्यासोबत असलेल्या सगळ्यांना सांगत असते, आता काही जरी झालं तरीसुद्धा आपण एक काम करायचं आहे आणि ते म्हणजेच की आता गावामध्ये जायचं आहे आणि गावामध्ये जाऊन ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित करायच्या आहेत. त्याचबरोबर प्रेक्षकांनो, आता इकडे आपण दुसऱ्या बाजूला पाहतो, ऋषी आता हॉस्पिटलमध्ये त्याच्या खोलीमध्येच असतो आणि त्याच्या खोलीमध्ये असताना आता साहेबा तिथे आलेला असतो आणि साहेबा तिथे आल्याबरोबरच इकडे ऋषी म्हणत असतो का काय झालेलं आहे, तू एवढा शांत का बरं आहेस असं इथे तो विचारतो. त्याचबरोबर आता इकडे तो बोलत असतो की नाही, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मला तुला सांगायची आहे. इथे मी मॅडमच्या मीटिंगसाठी होतो आणि मॅडमच्या मीटिंगसाठी असताना मला खूप महत्त्वाचं काम होतं. त्याचबरोबर इथे मी फक्त त्यावेळेसच इथे जे काही कोच म्हणून जायचं होतं तिथे गेलो नव्हतो आणि तेव्हाच इथे ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. आता तो म्हणत असतो, कशाबद्दल बोलतोयस, काय बोलतोयस, जरा मला सांगणार आहेस का? तेव्हाच इकडे आता साहेबा म्हणत असतो, आता अनिकाच्या टीमने काय केलं होतं तर अनिकाच्या टीमने इथे एक महत्त्वाची गोष्ट केली ती म्हणजे त्या साडेसातला इथे प्रॅक्टिस करायला येणार होत्या आणि त्या साडेसातला इथे प्रॅक्टिस करायला येणार असल्या कारणाने इथे आता आम्ही लवकरच म्हणजे साडेपाचला जाऊन प्रॅक्टिस करायचं ठरवलं. पण ही अनिका एवढी खडूस आहे ना की काही विचारू नको बघ ऋषी. तेव्हाच ऋषी म्हणत असतो, काय झालेलं आहे? तर ती अगदी साडेपाचला आली आणि साडेपाचला आल्यानंतर तिने आता इथे आपल्या मुलींना त्रास देण्याचं काम केलं. म्हणजे इथे तिने काय केलं नेमकं तर तुला सांगू, एवढे भांडणं केले आणि अरे आपल्या मुली गरीब बिचाऱ्या रे, इथे बिना शूजच्या बिना सगळ्या काही गोष्टीचा त्या इथे प्रॅक्टिस करतात आणि ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्याकडे नसताना सुद्धा त्या प्रॅक्टिस करतात. पण ह्या अनिका आणि त्यांच्या मुलीच्या पायामध्ये इथे शूज होते आणि त्यांच्या मुलींच्या पायामध्ये शूज असताना त्यांनी आपल्या मुलींच्या पायावरती त्या शूजच्या साह्यानेच मारण्याचं काम केलं आणि त्या शूजच्या साह्याने मारण्याचं काम केल्यानंतर आपल्या मुलींना ते शूजमुळे खूप त्रास होऊ लागला. तरीसुद्धा आपल्या मुली मुलींनी हार मानली नाही, तरीसुद्धा त्या खेळतच राहिल्या. पण इकडे अनिकाला काय कमी आहे रे, एवढा मोठा गडगंज पैसा आहे, श्रीमंती आहे, शिवाय कॉलेज तिचं आहे, पण ह्या गरीब बिचाऱ्या आपल्या मुलींनी तिचं एवढं काय बिघडवलं आहे मला कळतच नाही. आज आता ऋषी म्हणत असतो, हे सगळं तिने मुद्दामून केलेलं असणार आहे आणि त्यासोबत ती मुद्दामून ह्या सगळ्या गोष्टी करते असं मला वाटत आहे. साहेबा म्हणतो, पण मला आता वेगळंच टेन्शन आलेलं आहे. आणि त्याचबरोबर तो विचार करत असतो, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना त्या अशा पद्धतीने इथे होता कामा नयेत. काही जरी झालं ना काहीतरी केलं पाहिजे. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट इथे उलट अनिकाने इथे तिच्या आईला रूप रा रागिनीला बोलवलं आणि रागिनीला इथे बोलवल्यानंतर त्यांनी वेगळ्याच गोष्टी इथे केल्या.
इथे Kamali आणि त्याचसोबत तिच्या टीमला कुठेच खेळता येणार नाही, कॉलेजमध्ये नाही, त्याचबरोबर कॉलेजच्या कॅम्पसमध्ये कुठेही खेळता येणार नाही अशी तिने इथे सोय केली. आणि त्याचबरोबर अशी धमकीसुद्धा दिली की जर तुम्ही नाही ऐकलं तर मी पोलीस कंप्लेंट वगैरे करेल असं सांगितलं. तेव्हा आता इकडे ऋषी म्हणत असतो, साहेबा मला असं वाटतंय की तुम्हाला आत्ताच्या आत्ता इथून बाहेर काढावंस, काही जरी झालं ना तरी तुम्हाला इथून बाहेर काढ, काय करायचंय कशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी करायच्यात ना ती मी माझं मी बघतो असं इथे ऋषी बोलत असतो. तेव्हा साहेबा म्हणतो, पण तू काय करणार आहेस, मला काही कळणार आहे का? तेव्हाच ऋषी म्हणतो, मी तुला सांगितलंय ना, फक्त मी जे काही म्हणतोय ते तू इथे कर आणि त्याच पद्धतीने सगळं काही कर. मला आता हे सहन होणार नाहीये, कारण काहीतरी Kamali आणि त्याचसोबत इकडे तिच्या टीमसाठी काहीतरी केलं पाहिजे असा ऋषी विचार करतो. तू मला मदत करणार आहेस का नाही असं सुद्धा इथे तो विचारतो. आता तेव्हा साहेबा म्हणतो, पण तुझ्याकडे प्लॅन काय आहे ते तरी सांग. तेव्हा लगेचच ऋषी त्याच्याकडे असलेला जो प्लॅन आहे तो इकडे तो त्याला सांगण्याचं काम करत असतो. तर आता ऋषीने इकडे साहेबाला तर प्लॅन सांगितलेला असतो आणि तेव्हाच साहेबा खूपच टेन्शनमध्ये आलेला असतो. तर आपण इकडे दुसऱ्या बाजूला पाहतो की आता कमळीच्या टीमच्या मुली ज्या आहेत त्या खूप अस्वस्थ होऊन तिथे बसलेल्या असतात, कारण त्यांच्याकडे आता कुठलाच पर्याय शिल्लक राहिलेला नसतो. कारण आता इथे कुठेच प्रॅक्टिस करायला मिळणार नाही म्हणूनच इथे त्या चरफडत असतात. त्याचबरोबर निंगी म्हणत असते, ह्या अनिकामुळे ह्या सगळ्या गोष्टी इथे होत आहेत. ही अनिका तर ना खरंच एक नंबरची मूर्ख मुलगी आहे. ह्या अनिकाला तर काय करावं काय नाही मला समजतच नाही असं आता निंगी इथे बोलूनच शिव्या घालत असते. ह्या मुलीची कंटिन्यू बडबड सुरू असते. आता तेवढ्यातच Kamali उठून उभी राहते आणि म्हणत असते, काय चाललंय तुमचं, एवढी बडबड बडबड करताय? अगं प्रश्न पडण्यापेक्षा काहीतरी उत्तर शोधा ना, आणि मला उत्तर मिळालेलं आहे. त्याचबरोबर इथे मी प्रश्न प्रश्न पाडत नाही स्वतःशीच, तर मी इथे काय करते, त्या प्रश्नांची उत्तरं शोधण्याचं काम करते आणि मला उत्तर मिळालं आहे आणि त्यावरच मार्गसुद्धा सापडलाय. आता लगेचच इकडे निंगी म्हणत असते, कसला मार्ग सापडलाय, कसला रस्ता सापडलाय, जरा आम्हाला पण सांगणार आहेस का नाही तू? का फक्त एकटीलाच मार्ग सापडलाय म्हणून जरा शांत बसणार आहेस? तेवढ्यातच आता इकडे Kamali म्हणत असते, अगं तुम्ही विसरलात का, आपण कुणाच्या कन्या आहोत, आपण इथे राजांच्या कन्या आहोत आणि इथे जे काही हिंदवी स्वराज्यांची स्थापना केली, एवढं स्वराज्य उभा केलं, तर त्या मावळ्यांना सुद्धा महाराजांना सुद्धा किती अडचणी आल्या असतील. ह्या गोष्टी तुम्ही कशा काय विसरू शकता, ह्या गोष्टी नाही विसर विसरता येण्यासारख्या असं इथे ती बोलते. त्याचबरोबर आता इकडे निंगी म्हणत असते, पण नेमकं काय करायचं आहे ते तरी सांगणार आहेस की नाही तू?
असं बोलल्यानंतर लगेचच आता इकडे Kamali म्हणत असते, हो सांगणार तर आहे ना मी काय करणार आहे तर, पण ए हे बघ आता अनिकाने काय सांगितलेलं आहे आपल्याला, तर तिने असं सांगितलेलं आहे की इथे कॉलेजच्या ग्राउंडवरती, त्याचबरोबर कॉलेजच्या कॅन्टीनमध्ये आणि त्याचबरोबर कॉलेजमध्ये तुम्ही कुठेही इथे प्रॅक्टिस करायची नाही. पण आपण हे का विसरतोय की आपल्याकडे हे हॉस्टेल आहे, आपण हॉस्टेलमध्ये तर इथे प्रॅक्टिस करू शकतो ना. मग उत्तर शोधण्यापेक्षा प्रश्न काय इथे तुम्हाला पडतायत? अगं महाराजांनी काय केलं होतं? मार्ग शोधत शोधतच इथे स्वराज्य मिळवलं होतं, स्वराज्याची स्थापना केली होती. मग आपण ह्या गोष्टी का विसरतोय? तेवढ्यातच आता इकडे सगळ्यांना आनंद होतो आणि तेव्हा इथे निंगी म्हणत असते, वागवा माझी Kamali. तुम्हाला सांगू का पोरींनो, इथे कमळीला हे सगळं का आणि कशामुळे सुचतंय? कारण इथे ती माझी मैत्रीण आहे ना, म्हणून तिला ह्या सगळ्या गोष्टी सुचतायत. तर आता इकडे लगेचच कमळीचा इथे मुली कौतुक सोहळा करत असतात, कमळीचं अभिनंदन करतात आणि त्याचबरोबर टाळ्या वाजूनच तिचं कौतुक करण्याचं काम करतात. तेव्हा Kamali म्हणत असते, हे बघा मी असं फारसं काही केलं नाहीये, चला आता आपल्याला काय करायचं आहे, तर इथे आता लगेचच आपल्याला प्रॅक्टिस सुरू करायची आहे. तेव्हाच आता सगळ्या मुली म्हणत असतात, आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच की बघा आमचा आमचा जो हॉल आहे किंवा आमची रूम जी आहे ना ती खूप जास्त प्रचंड मोठी आहे. आमच्या रूममध्ये आपण प्रॅक्टिस करू शकतो, शिवाय टेरेस आहे, त्याचबरोबर आपण इथे मॅडमशी बोलून ह्या पॅसेजमध्ये सुद्धा इथे प्रॅक्टिस करू शकतो. शिवाय इथे आपल्याला कॅन्टीनसुद्धा आहे, ते म्हणजेच की हॉस्टेलचं. तेव्हा Kamali म्हणत असते, बघितलं किती मार्ग मिळाले, उत्तरं शोधली की सगळं काही मिळतं, असा इथे ते विचार करत असतात. वर आपण इकडे दुसऱ्या बाजूला पाहतो की आता इकडे ऋषी म्हणत असतो, साहेबा सगळं काही ऑल सेट झालेलं आहे ना? तेव्हाच साहेबा म्हणत असतो, हो सगळं तर सेट झालेलं आहे, पण मला मात्र खूपच टेन्शन आलेलं आहे. हे बघ माझी तर नोकरी जाता कामा नये, मला त्याचंच टेन्शन आलेलं आहे. तेव्हाच आता ऋषी म्हणत असतो, काही एक होणार नाहीये, हे बघ आपण चांगलं काम करायला लागलेलो आहोत ना, मग चांगलं काम करत असताना कसलंही टेन्शन वगैरे काहीही घ्यायचं नाही, समजलं तुला? आता इकडे साहेबा म्हणत असतो की पण मी आता मॅडमची जी उद्याची वगैरे मीटिंग होती ती मी आत्ताच अरेंज करून दिलेली आहे आणि आत्ताच अरेंज करून दिलेली मीटिंग जर मॅडम मॅडमला समजलं आणि तर मग मला नोकरीवरून त्या नक्कीच काढून टाकतील. मी इथे अजिबात झोपणार नाही आहे तुझ्या जागी, अजिबात नाही, मी ह्या उशाच ठेवतो, मी तुझ्याबरोबरच येतो, असं इथे तो सांगतो. त्याचबरोबर इकडे राधिकाला सुद्धा ह्या प्लॅनबद्दल समजलेलं असतं आणि राधिकाने इथे मदत केलेली असते. आता राधिका म्हणत असते, हे बघा आता आई अगदीच आता लगेचच मीटिंगला निघालेल्या आहेत, त्या दहा मिनिटामध्ये इथे गाडीत बसतील आणि त्यामुळे तुम्ही दहा मिनिटानंतरच निघा. त्याचबरोबर ऋषी काळजी घे. तेव्हा ऋषी म्हणत असतो, वहिनी तू अजिबात काळजी करू नको, सगळं काही व्यवस्थित होईल. आणि तेव्हाच तो म्हणतो, हे बघ फक्त एकदा आई गाडीत बसली आणि मीटिंगसाठी निघाली की मला एक मेसेज कर किंवा फोन कर. तेव्हा लगेचच ती म्हणती, तुम्ही बिनधास्त निघा. आता इकडे मात्र राधिकाने देवासमोर हात जोडलेले असतात आणि देवाला प्रार्थना केलेली असते काही जरी झालं ना तरीसुद्धा ह्या सगळ्या गोष्टी अशा पद्धतीने होऊ देत की जेणेकरून इथे आईंना काही समजणार नाही आणि ऋषीचा प्लॅन व्यवस्थित होईल. आता आपण पाहतो की आता देवाला हात जोडल्याबरोबर इकडे राधिका डोळे उघडून आता लगेचच हॉस्पिटलमध्ये ऋषीच्या नावाचा डब्बा घेऊन निघालेली असते. तर तिच्यासमोर इथे नयनतारा उभी असते. आता नयनताराला पाहिल्यानंतर हिला मात्र खूपच मोठा धक्का बसतो. ती म्हणत असते की आई तुम्ही इथे? आणि राधिका खूपच घाबरलेली असते. तेव्हा नयनतारा तिला म्हणत असते, अगं का काय झालेलं आहे एवढं घाबरायला? अगं भूत बघितल्यासारखं का गं मला तू सतत घाबरत असतेस? मी तुझी सासूच आहे ना, आणि तरीसुद्धा तू मला एवढी का घाबरतेस, असं इथे ती विचारत असते. इकडे आता ह्या दोघांचा प्लॅन रेडी झालेला असतो, ते आता तिथून निघालेलेच असतात. तर आपण पाहतो की आता राधिका म्हणत असते, पण आई तुम्ही इकडे मीटिंगला जाणार होत्या ना, मग आत्ता इथे कशा? अगं त्याचं काय झालेलं आहे ना, मी मीटिंगला जाणारच होती, पण मीटिंगला जाणं माझं काही शक्य झालं नाही. म्हणजे हे बघ, हा साहेबा पण ना माझ्या मीटिंग्स कधी पण ठरवतो आणि त्याने अशी ऐनवेळी मीटिंग इथे ठरवली ना, त्यामुळे मला थोडंसं टेन्शन आलं आणि म्हणूनच मी मीटिंगला जाण्यासाठी नकार दिला आणि मी मीटिंग इथे पोस्टपोन केली आणि उद्यावर ढकलून दिली. तेव्हाच राधिका विचार करत असते की आई तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी अशा का केल्यात? आता लगेचच ती म्हणत असते, अगं काय झाले ना, इकडे ऋषीसुद्धा हॉस्पिटलमध्ये आहे आणि मग त्याच्यासाठी मला इथे लंच बॉक्स पण घेऊन जायचा आहे आणि म्हणूनच मी इथे मीटिंग पोस्टपोन केलेली आहे. तेव्हाच इथे ती म्हणत असते, आई तुम्हाला एक गोष्ट लक्षात येते का? मी जाते ना, तसंही ऋषीचं आणि माझं जास्त काही फारसं बोलणं होत नाही, त्यामुळे मी जाते इथे त्याच्याकरिता टिफिन घेऊन. पण इकडे मात्र ती म्हणत असते, अगं असं काय करतेस, नाही तू नाही जायचंयस, मला जायचं आहे, असं इथे ती बोलते. अहो आई असं काय करताय, मला जाऊ दे ना. पण इकडे मात्र ती तिला म्हणत असते की नाही म्हणून सांगितलंय ना, मी जाते. आणि काय गं राधिका, मला एक गोष्ट सांग, तुझे एवढे हात हे असे थरथर का बरं कापतायत, काय झालेलं आहे नेमका, कसला प्रॉब्लेम आहे का, असं इथे ती विचारत असते. तेव्हाच आता राधिका सांगत असते, नाही आई काही नाही, पण खरं खरं सांग, तू मला एवढी का बरं घाबरलेली असतेस? मला तर कळतच नाही की तू मला एवढी का आणि कशामुळे घाबरतेस, ह्या गोष्टी तर मला समजतच नाही आहेत. असं म्हटल्यानंतर आता इकडे आपण पाहतो की जी नयनतारा आहे ती तिला म्हणत असते, हे बघ घाबरू नकोस, उलट धीट आहो आणि त्याचबरोबर इथे घाबरायचं नाही आहे आणि त्याचबरोबर सगळं एकवटून बोलायला शिक आणि चांगलीच इथे धाडशी हो. उलट मी तुला सगळ्या गोष्टी शिकवण्याचा प्रयत्न करते तर तू मला घाबरत आहेस, असं म्हणून आता नयनतारा हॉस्पिटलमध्ये जायला निघालेली असते. तर आता नयनतारा हॉस्पिटलमध्ये जायला निघते, पण प्रेक्षकांनो इकडे आपण पाहतो की आता लगेचच इकडे राधिकाला विचार येतो, आता इथे आई तर दहा मिनिटामध्येच हॉस्पिटलमध्ये जाऊन पोहोचतील आणि आई दहा मिनिटामध्ये हॉस्पिटलमध्ये जाऊन पोहोचल्यानंतर ऋषीचं काय होणार आहे, मग ऋषी तिथे नसणार आहे, काय करू मी आता मला कळत नाही, असं म्हणून ती लगेचच ऋषीला कॉल करते. पण ऋषी तिचा फोन कट करत असतो आणि त्याचबरोबर ती आता खूप टेन्शनमध्ये येते. ऋषी फोन उचलत नाही, उचलला तर धड नीट बोलत नाही, आता काय करू मी, असा इथे ती विचार करते.
तर आपण इकडे दुसऱ्या बाजूला पाहतो की आता नयनतारा हॉस्पिटलमध्ये जाऊन पोहोचते. नयनतारा हॉस्पिटलमध्ये जाऊन पोहोचल्याबरोबरच ऋषीच्या ती त्या वॉर्डमध्ये जाते आणि त्याबरोबरच ऋषी, हे बघ मी गरमागरम तुझ्याकरिता जेवण घेऊन आलेले आहे, तू पटकन खाऊन घेणार आहेस का असं विचारते. आता ऋषीच्या डोक्यावरचं इथे ती चादर बाजूला करते तर पाहते तर तिथे उशी असते. ती लगेचच आरडाओरडा करायला सुरुवात करते. ती म्हणत असते, डॉक्टर हा सगळा काय प्रकार आहे, त्याचबरोबर हे सगळं काय आहे आणि त्याचबरोबर इथे हे सगळं कशामुळे, माझा ऋषी इथे नाही आहे, माझा मुलगा इथून असा कसा गायब होऊ शकतो असं इथे ती बोलते. त्याचबरोबर इथे आता डॉक्टर म्हणत असतात, नाही आम्हाला तर काहीच माहिती नाही आहे, हे कसं झालंय, कशामुळे झालंय, ह्या गोष्टी आम्हाला कळत नाही आहेत असं इथे ती बोलते. त्याचबरोबर आपण पाहतो की आता इकडे नयनतारा म्हणत असते, इथे माझा मुलगा हॉस्पिटलमधून गायब होतोय आणि हॉस्पिटलमध्ये ह्या सगळ्या गोष्टीबद्दल कोणाला काहीच माहिती नाही आहे, एवढी हिंमत कशी काय झालेली आहे तुम्हा लोकांची. आणि तेव्हा राधिकाने इकडे पुन्हा फोन केलेला असतो, हे बघ ऋषी, ऋषी माझं ऐकून घे, पण ऋषीने मात्र तोवर फोन कट केलेला असतो. आता राधिका पुन्हा पुन्हा फोन करण्याचा प्रयत्न करते पण तरीसुद्धा ऋषीचा काही फोन लागत नाही किंवा तो काही घेत नाही. आता इकडे राधिकाला खूपच मोठं टेन्शन आलेलं असतं. ती विचार करत असते आता काय करायचं, कशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी करायच्या हे मात्र तिला समजलेलं नसतं. ऋषी आता काही खरं नाहीये, काय होणार आहे मला तर कळत नाहीये, ऋषी प्लीज आता तू फोन घे ना, आई तिकडे आलेल्या आहेत आणि दहा मिनिटात त्या पोहोचतील ऋषी, असं म्हणून राधिका थोडीशी टेन्शनमध्ये येते. तर आपण इकडे पाहतो की आता इकडे ज्या नयनतारा आहे त्या डॉक्टरांवरती खूपच जास्त आरडाओरडा करत असतात. तेवढ्यातच ऋषी आलेला असतो आणि ऋषी आल्यानंतर अगं आई काय झालेलं आहे, काय एवढा आरडाओरडा करतेस असं म्हणतो आणि बेडवरती बसतो. तर इकडे राधिका अक्षरशः रडायला लागलेली असते. तर आपण पाहतो की आता इकडे ऋषी बेडवरती येऊन झोपतो आणि तेव्हाच नयनतारा त्याला म्हणत असते, कुठे गेला होतास ऋषी तू आणि त्याचबरोबर हे सगळं काय आहे असा प्रश्न ती त्याला विचारत असते. प्रश्न विचारल्यानंतर ऋषी म्हणत असतो, काही नाही मी इथेच होतो, काय काय झालेलं काय आहे. आणि तेव्हाच इकडे आता नयनतारा म्हणत असते, अरे पण ह्या उषा वगैरे हे सगळं काय आहे. आणि तेव्हा तो म्हणतो, अगं कोणाला आल्यानंतर इथे माझी काळजी वाटू नये म्हणून मी हे सगळं काही केलेलं आहे, पण झालं तरी काय आहे मला जरा सांगणार आहेस का. तेव्हाच इकडे नयनतारा म्हणते, मी किती घाबरली होती, असं कुठं कोणी करतं का आणि त्याचबरोबर असं कोणी वागतं का आणि हे सगळं काय आहे असा सुद्धा विचार इथे ती करत असते. त्याचबरोबर आपण पाहतो की नयनतारा आता ऋषीवर चिडते, पण आता ऋषी म्हणत असतो, हे बघ आई मला काही नाही झालेलं, इथे अशी अचानकच कशी आलीस, म्हणजे तू इथे मीटिंगसाठी वगैरे जाणार होतीस ना. तेव्हाच इथे ती म्हणत असते, नाही मी तर जाणारच होते मीटिंगसाठी, पण मी पोस्टपॉन केलेली, मला तुझी काळजी वाटत होती म्हणून. हे बघ मी डॉक्टरांना तुझ्यामुळे खूप ओरडली आहे, चल त्यांना पटकन सॉरी बोल असं म्हणून ऋषी आता डॉक्टरांना सॉरी बोलतो. तर डॉक्टर म्हणत असतात, असू द्या, it's okay, काही होत नाही, असू द्या, तुमची काळजी मला इथे समजते असं इथे आता ती बोलत असते. त्याचबरोबर आपण पाहतो की इकडे आता राजन एका ठिकाणी येऊन बसलेला असतो आणि राजन एका ठिकाणी येऊन बसल्यानंतर गौरी त्याला दुरूनच पाहत असते.
गौरीची काळजी मात्र इथे दिसत असते आणि गौरीची काळजी दिसत असताना राजन विचार करत असतो, हे तुळजाई कुठे असेल ग माझी गौरी आणि तिची मुलगी, मला तिची आणि माझी भेट लवकरात लवकर होऊ दे अशी प्रार्थना तो इकडे तुळजाईकडे करत असतो. आता राजनने देवी आईकडे प्रार्थना केलेली असते आणि तेव्हाच आपण पाहतो की आता इकडे गौरी आलेली असते आणि गौरी म्हणत असते, मला माफ करा, मला सुद्धा पूर्ण खात्री आहे की तुम्ही आपल्या कमळीची जबाबदारी नक्कीच घ्याल म्हणून, पण इथे मी सुद्धा माझा सुद्धा नाईलाज आहे.
आयुष्यात कधी.
जर माझी आणि त्यांच्या मुलीची म्हणजेच कमळीची जबाबदारी घ्यायला तयार असतील तर मला काही करून यांच्या पुढे जायलाच पाहिजे, काही करून मला ह्यांना सांगायलाच पाहिजे असं इथे ती बोलत असते. त्याचबरोबर इथे हे माझ्यासाठी आणि त्याचबरोबर कमळीसाठी एवढं करायला लागलेले आहे तर मी हे नाही करू शकत असं म्हणूनच आता इथे लगेचच जी गौरी आहे म्हणजे सरू तिथे आबांचे मनामधूनच इथे ती माफी मागत असते आणि म्हणत असते, काही जरी झालं तरीसुद्धा मला माफ करा आणि मी काही जरी झालं तरीसुद्धा आबा मी आता तुमचं नाही ऐकू शकत, राजनची ही अवस्था मला पाहवत नाही असं म्हणून ती आता राजनला सगळं सांगण्याचा निर्णय.